आज आपण फिशची थाळी बनवणार आहोत, तीसुद्धा माझ्या घरच्या पद्धतीचा मसाला तयार करून चमचमीत असं बोंबलाचं कालवण आणि बोंबलाची भजी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
आज आपण बोंबलाचं कालवण करणार आहोत, ते सुद्धा माझ्या घरच्या पद्धतीने. इथे मी बोंबील आहेत ते साफ करून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. थोडंसं त्याला मीठ लावायचं आहे आणि चिमूटभर हळद. व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि साईडला ठेवून द्यायचं. आणि याच्यासाठी लागणारा आपण मसाला तयार करणार आहोत. फ्रेश कढीपत्ता घेतलेला आहे, एक सात ते आठ पानं घ्यायची. तीन ना कमी तिखटवाल्या अशा मिरच्या घेतलेल्या आहेत आणि सहा मिरच्या तिखटवाल्या घेतलेल्या आहेत. छोटा कांदा आहे त्याच्यातला अर्धा कांदा घेतला आहे, दोन टोमॅटो, आठ पाकळ्या लसूणच्या, एक इंच आलं आणि देठासकट चिमूटभर अशी कोथिंबीर आणि एक वाटी खोबरं, एक चमचा धणे. ह्याचं मिक्सरला आपल्याला एकदम बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. मसाला ना एकदम बारीक असा वाटायचा. लागलं तर तुम्ही पाणी घालून वाटू शकता, पण मसाला एकदम बारीक वाटायचा. जर तुम्ही जाडसर वाटलात ना तर तो तुमच्या रश्श्यावरती ना म्हणजे कालवणावरती तो पेवत राहणार वरती, म्हणून एकदम असा बारीक असा मसाला वाटून घ्यायचा. बोंबलाचं कालवण बनवण्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत तापलं ना की चार ते पाच लसूणच्या पाकळ्या आहेत त्या ठेचून घालायच्या. सात ते आठ कढीपत्त्याची पानं. हे मी वाटण केलं ना त्या ह्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा मी हळद घातलेली, त्याच्यामध्ये हे आपलं वाटण घालायचं. त्याच्यामध्ये मोठा एक चमचा घरचा लाल मसाला, जसं तिखट पाहिजे ना त्या पद्धतीने घालायचं. जर नको असेल तर तुम्ही नाही घातलं तरी पण चालेल. हल्ली कधी कधी काय होतं, मिरच्या आहेत ना ते तिखट नसतात, कधी कधी जास्त तिखट असतात. थोडासा मसाला चाखून बघायचा, नंतरच मग आपण लाल मसाला घालायचा. एखादा मिनिटभर असा मसाला परतून घ्यायचा. आपल्याला याला जास्त फ्राय करायची गरज नाही आहे. आणि त्याच्यामध्ये मिक्सरचं भांडं धुवून पाणी घालायचं. ते कालवण आहे ना ते आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर एक दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. हा मसाला चांगला शिजला गेला ना की नंतरच आपण त्याच्यामध्ये बोंबील घालणार आहोत. तो अंदाज घेऊन याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर तुमची आठ माणसं असतील तर आठ वाट्या पाणी घालायचं आणि दीड दोन वाट्या तुम्ही जास्त घालायचं, म्हणजे अशा एकूण दहा मान दहा वाट्या पाणी घालायचं. चवीप्रमाणे मीठ घालायचं. आपण बोंबीलला पण मीठ लावलेलं आहे, तो अंदाज घेऊनच मीठ घालायचं. आणि दोन चमचे आगळ घालायचं. आगळच्या ऐवजी तुम्ही कोकम घातलं तरी चालेल. कोकमनी किंवा आगळनीच मच्छीला टेस्ट चांगली येते. चिंच किंवा लिंबू नाही घालायचं. याला एक दहा मिनटं शिजवून घ्यायचं. एक दहा ते बारा मिनटं हा मसाला आहे ना तो मी शिजवून घेतलेला आहे. बघू शकता जास्त पातळही नाही आहे आणि जास्त घट्टही नाही आहे. अजून आपण याच्यामध्ये बोंबील घातलेले नाही आहेत. आता आपण याच्यामध्ये बोंबील घालणार आहोत. गॅस बारीक करायचा आणि बोंबील घालायचे.
हे कालवण आहे ना मी एक दहा मिनटं शिजवून घेतलेलं आहे. गॅस लोपेक्षा थोडासाच मोठा ठेवलेला. आपले बोंबील आहेत ना त्यांचा चांगला अर्क आला पाहिजे रश्श्यामध्ये, तरच तो रस्सा आहे ना तो टेस्टी होतो. म्हणून गॅस बारीक करून शिजवून घ्यायचं, एकदासुद्धा मिक्स करायचं नाही. सारखे सारखे जर तुम्ही मिक्स केलेत ना तर ते बोंबील तुटणार. बघू शकता तुम्ही बोंबील कसे आपले अख्खेच आहेत ते. गॅस बंद करायचा. बोंबीलची भजी करणार आहोत, त्याच्यासाठी मी ते बोंबील घेतलेले आहेत. भजीसाठी बोंबील आहेत ना ते छोटे छोटे घ्यायचे, याच्यापेक्षा पण जरी तुम्हाला छोटे भेटले ना तरी पण चालेल. आणि त्याला मी साफ करून घेतलेले आहेत, तसे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याचे असे छोटे छोटे कैचीने तुकडे करून घ्यायचे. नक्की एकदा तुम्ही अशी भजी करून बघा, खूप छान लागते. त्याच्यावरती अर्धा चमचा लिंबाचा रस घालायचा, आलं लसूण मिरचीची एक चमचा पेस्ट, अर्धा चमचा मीठ, हे सर्व मिक्स करायचं. अर्धा चमचा हळद, एक चमचा घरचा लाल मसाला हा पण आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. बोंबीलला मसाला लावून ना पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत. बोंबील ना काढून घ्यायचे. कमी तिखटवाल्या दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्ही गोल कापल्यात तरी चालेल किंवा तुम्ही अशा कापल्यात ना तरी पण चालेल. आणि एक छोटा कांदा आहे, त्याला उभा का चिरून घेतला आहे आणि असे पाकळ्या आहेत ना त्या अलग अलग करून घ्यायच्या. इथे मी चार चमचे बेसन घेतलेलं आहे, लागले तर वापरणार आहे अजून. दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं, याला मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये मी अजून दोन चमचे बेसन घातलेलं आहे आणि थोडं दोन चमचे त्याच्यात पाणी घालणार आहे. तुम्ही ना याच्यामध्ये कोथिंबीर पण घालू शकता. आता माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे म्हणून मी घातली नाही, पण तुम्ही याच्यात दोन ते तीन चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. जास्त पातळ भिजवायचं नाही, जास्त घट्ट पण भिजवायचं नाही. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि गॅस आहे ना लो टू मीडियम करायचा. त्याला पलटी करायची आणि खरपूस असे त्यांना तळून घ्यायचे. तुम्ही याच्या आधी कधी केलेत का बोंबीलचे भजी? जर केले नसतील ना तर नक्की एकदा तुम्ही करून बघा. जास्त गॅस मोठा ठेवायचा नाहीये, नाही तर बोंबील आहेत ना त्या आतमध्ये कच्चेच राहतील. असे बोंबील शिजायला वेळ लागत नाही, पटकन शिजतात. तरी पण तुम्ही लोपेक्षा थोडासा मोठा करायचा आणि तळून घ्यायचे. खरपूस असे तळून झालेले आहेत, त्यांना काढून घ्यायचे आणि तेल नितळण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं. असं तर त्याच्यामध्ये तेल राहतच नाही, बघू शकता तुम्ही. त्याच पद्धतीने आपण दुसरे पण सोडायचे आहेत. ना पलटी करून घ्यायचे. सर्व साईडने असे आलटून पलटून चांगले खरपूस असे तळून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण सर्व भजी आहेत ना ते करून घ्यायचे.
सोलकढीसाठी ना एक नारळ आहे तो किसून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा जिरं घातले आणि एक मिरची घालायची, थोडं आलं घालायचं आणि पाणी घालायचं आणि याला बारीक असं वाटून घ्यायचं. म्हणजेच आपल्याला या खोबऱ्याचा रस काढायचा आहे. गाळणीवरती काढून घ्यायचं आणि हे पहिलं दूध आहे ना हे चांगलं असं गाळून असं आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि परत एकदा ह्याच्यामध्ये पाणी घालून आपण वाटणार आहोत. तुम्ही कपड्यावरती घेतलं ना तरी पण चालेल. आपल्या नारळाचा पहिलावाला रस आणि तो गाळून आलेला चो आहे ना तो पण मी एकदा वाटून घेतलाय, त्याला पण गाळून घ्यायचा. हा जो आता गाळून घेतलेला चो आहे ना तो तुम्ही मसाल्यामध्ये वापरलात ना तरी चालेल, नसेल वापरायचं तर टाकून द्यायचा. आपला नारळाचा रस तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये मी मोठे दोन चमचे आगळ वापरणार आहे. जर तुमच्याकडे आगळ नसेल ना तर तुम्ही कोकमं घ्यायची आणि त्याच्यामध्ये आणि कोकमामध्ये गरम पाणी घालायचं आणि भिजशी ठेवायची आणि मग त्याचा रस येईल ना तो तुम्ही वापरू शकता. आगळमध्ये ना मीठ असतं आणि आपण मीठ घातलं ना तर मग त्याचं प्रमाण जास्त होतं, म्हणून पहिलं आगळ घालायचं आणि टेस्ट करून बघायचं. चिमूटभर साखर पाहिजे तर घालायची, नाही घातली तरी चालेल. मध्ये चिमूटभर असं मीठ घालायचं, ते आहे ना टेस्ट करूनच घालायचं. आणि सोलकढीला अजून जर कलर पाहिजे असेल तर इथे तुम्ही ना एक चमचा बीटचा रस घातलात तरी चालेल किंवा खोबरं वाटलं ना तेव्हा जरी तुम्ही थोडासा बीटचा तुकडा जरी वाटलात ना खोबऱ्याबरोबर तरी पण चालेल. पण माझ्या सोलकढीला खूप छान असा कलरच आलेला आहे, बघू शकता तुम्ही. असं आपण मटण मच्छी असेल ना तेव्हा हे जेवल्याच्या नंतर प्यायचं, म्हणजे जेवण आहे ना ते पचन होतं. जर तुम्हाला ही सोलकढीची रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा.
वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.